पद्धतीचे आरोप करणं म्हणजे एका बाजूला बालिशपणाचं आणि आपण लोकप्रतिनिधी असून सुद्धा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं वस्तुस्थिती काय आहे हे न सांगता दिशाभूल करून लोकांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याविषयी चुकीचे भ्रम तयार करण्याचंच काम होतं. कालच्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाषणामध्ये आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीचे आरोप पलीकडच्या बाजूला नानाभाऊ नैने त्यांनी केले आणि त्यानंतर जी वस्तुस्थिती त्यांनी सांगितली, खरं तर राजकारणी माणसांनी सुद्धा आपण काय बोलतो याचं भान ठेवलं पाहिजे. एकाच वेळेला आजी आणि माजी मंत्री आणि अनेक अधिकारी अशा पद्धतीचा आक्षेप ज्यावेळी त्यांनी घेतला त्यावेळी संशयाच्या भोवऱ्यात अनेक लोक आले. गरज नसताना आपलीच प्रतिमा आपण सगळ्यांनी खराब करणं याच्यापेक्षा सुद्धा जे चुकीचं असेल त्याच्यावरती अत्यंत स्ट्रॉंगपणे आक्षेप घेणं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि केवळ आक्षेप नाही तर ती वस्तुस्थिती स्पष्ट करून विरोधक म्हणून सुद्धा सक्षम कारण काम करणं अपेक्षित आहे. म्हणजे एखादा प्रश्न तडीस नेणं ज्याला म्हणतो आपण, तसं जर नेला तर तो राज्याला सुद्धा न्याय दिल्यासारखा प्रकार होईल. अशा पद्धतीचे आरोप करणं म्हणजे एका बाजूला बालिशपणाचं आणि आपण लोकप्रतिनिधी असून सुद्धा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं वस्तुस्थिती काय आहे हे न सांगता दिशाभूल करून लोकांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याविषयी चुकीचे भ्रम तयार करण्याचंच काम होतं.
शक्तीपीठ महामार्गाला समर्थन करण्यासाठी.